Madam, madam.
हां, कोण?
नमस्कार मॅडम.
हां, नमस्ते, बोला.
मॅडम, आपल्या प्रदेशात व्हायरल फीवर खूप जास्त पसरतोय, म्हणून आम्ही प्रत्येक घरी जाऊन मोफत इंजेक्शन देतोय मॅडम.
हो.
हा एक गव्हर्नमेंट ऑर्डर आहे.
अच्छा, नवं आहे. घरीच येऊन इंजेक्शन देता का?
हो ना मॅडम. तुमच्या घरी किती लोक राहतात?
मी आणि माझा नवराच राहतो.
ठीक आहे, त्यांना थोडं बोलवाल का? त्यांच्यासोबत बोलायचं आहे मला.
ते तर आता नाही आहेत. सकाळीच ते ऑफिसला गेलेत.
हो, असं आहे का? ठीक आहे. ते ऑफिसमधून परत कधी येतील?
ते तर संध्याकाळीच परत येतील.
ठीक आहे. मॅडम, तुमचं गाव कुठलं?
मी ते झारखंडच्या बाजूला एक छोटंसं गाव आहे.
हो, ओके. पाहिल्यावरच कळलं म्हणूनच तुम्हाला विचारलं.
हां.
ठीक आहे मॅडम. तुमचे पती नंतर इंजेक्शन घेतील, पण तुम्ही तर आता घेऊ शकता ना?
नाही, नाही, त्याची गरज नाहीये. मी हॉस्पिटलमध्ये जाऊनच इंजेक्शन घेईल.
नाही मॅडम, हे इंजेक्शन हॉस्पिटलमध्ये नाही मिळत, म्हणून तुम्हाला मी इथेच घ्यायला सांगतोय. म्हणूनच म्हणतोय तुम्ही लावून घ्या.
अच्छा, असं आहे.
हवं असेल तर तुमच्या नवऱ्याला विचारू शकता.
तर मी त्यांना कॉल करून बोलवू का आता?
ओ, कॉल करून बोलवावं लागेल का? काहीच हरकत नाही मॅडम, हे इतकं अर्जंटही नाही आहे.
हं.
आम्ही रोजच इथे येऊ.
हं, हं.
पुढच्या वेळी येताना त्यांना इंजेक्शन लावून देईन. आता फक्त एकट्या तुम्हीच इंजेक्शन लावा, ठीक आहे?
हं. ठीक आहे.
मॅडम, तुमच्या परिवाराच्याच भल्यासाठी आम्ही घरोघरी फिरून तुम्हाला इंजेक्शन लावतो. आम्हाला घराच्या आतही नाही बोलवणार?
अरे सॉरी, मी तर विसरलेच. या ना, आत या.
<chuckles> हां. मॅडम, तुमचा हात दाखवा.
हं.
एक मिनिट.
आह. हं. आह.
मॅडम, हा थोडा हेवी डोज आहे.
हां, हां.
जर तुम्हाला काही चक्कर वगैरे आली तर घाबरायची गरज नाही.
हं, हं.
थोडा आराम केला तर सगळं ठीक होईल.
बरं. ठीक आहे डॉक्टर.
ठीक आहे? हं. अ, अ, अ.
बापरे! आह, मला चक्करसारखं का वाटतंय? आह. अ, अ, काय झालं?
मॅडम? मॅडम, काय झालं तुम्हाला?
अ, अ, काही नाही.
मॅडम, एक मिनिट, मीच तुम्हाला बेडरूममध्ये घेऊन जातो.
अ, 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 अ,
आरामात, ठीक आहे?
चक्करसारखं वाटतंय.
घाबरू नका मॅडम, ठीक व्हाल तुम्ही.
हं.
आरामात या मॅडम. आरामात. काम झालं. इथे सोन्याचे भाव इतके वाढले आहेत आणि हिच्या गळ्यात सोन्याचे इतके आभूषण आहेत. जर याच माळेला एकदा विकलं तर एक वर्ष आरामात निघू शकतं.
नमस्कार. आजच्या प्रमुख बातम्या. असं कळलं आहे की चोरी करण्यासाठी आजकालचे लोक वेगळी पद्धत वापरतायत. ते स्वतःला डॉक्टर आहे असं सांगतात आणि बायकांना बेशुद्धीचं इंजेक्शन देतात आणि सगळे दागिने चोरी करतात आणि जातात. म्हणून सगळ्यांनी अगदी सावध राहायचं आहे असं पोलीस डिपार्टमेंटनी सूचित केलं आहे.
अरे हे काय? हं. असंही करतात का? हं. का इतके क्रूर झालेत? हं. कोण असेल?
नमस्कार मॅडम.
नमस्कार, कोण तुम्ही?
मॅडम, आपल्या प्रदेशात व्हायरल फीवर खूप जास्त पसरतो आहे ना, यालाच थांबवायला आम्ही प्रत्येक घरी जाऊन इंजेक्शन्स लावतोय.
हं.
आपल्या सरकारचाच ऑर्डर आहे.
गव्हर्नमेंटचा ऑर्डर आहे का?
काय यार, इतका काय विचार करते? मॅडम, आपल्या घरी किती लोक आहेत?
हं. 3 लोकं आहेत.
ओ अच्छा, 3 कोण?
आई, बाबा आणि मी.
ओके मॅडम, तुमच्या आईबाबांनाही बोलवा.
नाही, ते घरी नाहीयेत. लग्नासाठी गावाला गेलेत.
हो, असं आहे का? जर ते असते तर त्यांनाही इंजेक्शन लावता आलं असतं. आता परत चक्कर मारावी लागेल.
अच्छा. हं, हं.
ठीक आहे, it's okay, no problem. आज फक्त तुम्हीच इंजेक्शन लावा. पुढच्या वेळी जेव्हा येईन तेव्हा त्यांनाही इंजेक्शन लावेन. ठीक आहे?
अच्छा, इंजेक्शन लावायचंय. असं वाटतंय की यालाच मी न्यूजमध्ये बघितलं होतं. हाच घराघरात जाऊन इंजेक्शन लावून चोरी करतो असं वाटतं. याला असं कसं सोडेन मी? हं. अच्छा ठीक आहे, आत या.
ठीक आहे.
बसा डॉक्टर.
<chuckles> बापरे, खूप खूप धन्यवाद मॅडम.
<laughs> डॉक्टर, सकाळपासून तुम्ही इंजेक्शन लावून लावून थकून गेला असाल ना? मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते.
मी पण सकाळपासून खूप सारे घरी गेलो. कुठेही मला पाणी किंवा कॉफी कोणी काहीच विचारलं नाही. तुम्ही तर मला कॉफी देताय. तुमचं मन खूप साफ आहे. तुम्ही आणा ना कॉफी.
ठीक आहे, आणते.
हे घर खूप मोठं आहे. जेवढा विचार केलाय त्याहूनही जास्त मिळेल इथून.
हे घ्या डॉक्टर.
खूप धन्यवाद मॅडम.
हं.
कॉफी तर खूपच मस्त आहे.
हं, हं.
खूप धन्यवाद मॅडम.
हं.
तुम्ही थोडे डिटेल्स देऊ शकता का? मला हा फॉर्म भरायचा आहे म्हणून.
हं, ठीक आहे.
तुमचं नाव?
अर्चना.
वय?
28.
तुमच्या वडिलांचं नाव?
सिद्धू.
त्यांचं वय?
60.
तुमचा ॲड्रेस?
23, 2nd Street, Andheri.
ठीक आहे. माझं डोकं का दुखतंय? काय होतंय? ठीक आहे मॅडम, तुमचं इंजेक्शन.
काय?
तुम्हाला इंजेक्शन देतो आता.
लावू शकता.
काय होतंय?
अतिहुशार, घरी घरी जाऊन बायकांकडून चोरी करतोयस का? म्हणून तुझी कॉफी घेतलीस ना, त्यात मी झोपेच्या गोळ्या टाकल्या होत्या. तुला असंच सोडेन का? आता थोडा वेळ वाट बघ आणि बघ मी काय करते. Hello, police station?
Madam, madam,
हं. हं. हां, बोला, कोण हवंय?
मॅडम, मी प्रत्येक घरी जाऊन परफ्यूम विकतोय.
हं. हं, हं.
माझ्याकडे खूप फ्रेग्रन्सेस आहेत मॅडम. काही विकत घ्याल का मॅडम?
अच्छा. नाही, मला काहीच नकोय. तुम्ही निघा आता.
मॅडम, मी सकाळपासून फिरतो आहे, एकही विकला नाही गेलाय मॅडम. प्लीज मॅडम, एक विकत घ्या मॅडम.
मी म्हटलं ना मला नको आहे म्हणून. एका दिवसात किती लोक येतात तुम्ही असे? सकाळपासून किती लोक येतात असे? परफ्यूम, उदबत्ती, हे ते काही ना काही म्हणून कोणी ना कोणी येतच असतं यार.
मॅडम, मी सुद्धा कमिशनसाठीच काम करतोय मॅडम. तुमच्यासारख्या व्यक्तींनी विकत घेतलं तर तो पैसा घेऊन मी आपल्या मालकाला देईन. त्यातूनच मला काहीतरी कमिशन मिळेल मॅडम. विकत घ्या ना मॅडम.
हे बघ, एकदा सांगते आहे, ऐक आता. मला काहीच नकोय.
मॅडम, माझं आत्ता आत्ताच लग्न झालंय मॅडम. तुमच्यासारख्या व्यक्तींनी काही विकत घेतलं तरच मी थोडं बहुत काहीतरी खाऊ शकेन मॅडम. माझ्या अवस्थेचाही विचार करा मॅडम.
आता काय झालंय? उगाचच इतका इमोशनल का होतोय तू? बरं ठीक आहे, तुला बघून वाईटच वाटतंय. ये आत ये.
ठीक आहे मॅडम.
हं. दाखव, दाखव बरं ते परफ्यूम.
Hi madam.
कितीचं आहे हे?
हा 300 रुपयाचा आहे मॅडम.
काय? 300 रुपये? 100 रुपयातच चौकातल्या दुकानात चांगले परफ्यूम मिळतात.
हो मॅडम. अ, अ,
इतक्या छोट्याशा डब्यासाठी 300 रुपये?
मॅडम, तो परफ्यूम वेगळा आहे मॅडम, हा परफ्यूम वेगळा आहे. अशा प्रकारचा परफ्यूम तुम्ही आयुष्यात बघितला नसेल मॅडम.
अरे देवा!
भविष्यातही अशा प्रकारचा बघणार नाही मॅडम.
काय रे? सगळे तुम्ही हेच डायलॉग बोलत असतात. काय माहिती कसं आहे हे? यासाठी 300 रुपये मागतोय. बरं ठीक आहे, दे. काय करणार?
जर तुम्हाला डाऊट असेल तर मी स्प्रे करतो, तुम्ही स्वतःच पहा मॅडम.
बरं ठीक आहे, बघूया कसं आहे ते. हं. सुगंध तर छान आहे. हं.
मॅडम, तुम्ही व्यवस्थित स्मेल करा मॅडम.
अरे हे काय लावलंय तू हाताला? अरे बापरे!
Perfume madam.
आह. उह, आह. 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 हं, हं.
Madam, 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 madam. हं. माझ्या आयुष्यात एवढे प्रश्न विचारून मला कोणी टॉर्चर नाही केला. एक मारायला पाहिजे हिला. जे मिळालंय त्यांनी संतुष्ट होतो. हं.
रेश्मा, रेश्मा,
हं. हं.
काय अजूनपर्यंत झोपलीयेस? उशीर होतोय, निघायचंय आपल्याला.
नाही हो, मला चक्कर आल्यासारखं वाटतंय. तुम्ही जाऊन या ना. मी थोडा वेळ आराम करते.
अरे, आपण इतकं दूर ट्रॅव्हल करून हिल स्टेशनला का आलोय? ट्रिप एन्जॉय करायलाच ना. आता तर तब्येत खराब होते म्हणून सांगतेस. चल उठ, चल लवकर चल ना.
नाही हो, तुम्हीच जाऊन हिल स्टेशन फिरून या ना. मुलांना पण सोबत घेऊन जा.
ठीक आहे, तुझी इच्छा. तू व्यवस्थित आराम कर. जर तुला खायला काही हवं असेल तर खाली रेस्टॉरंटमध्ये कॉल कर, ते वरती जेवण घेऊन येतील.
अच्छा ठीक आहे हो.
ठीक आहे, आम्ही निघतोय.
हं, ठीक आहे. हं, हं. अ, हं. अ, हं. हं. अ, हं. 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 काय झालं? वायफाय सुरू नाहीये? ठीक आहे, रिसेप्शनवर कॉल करून विचारते. हं.
हं, हं. Hello, mountain resort.
Hello, मी 303 मधनं बोलतेय. इथे वायफाय चालत नाहीये.
काम नाही करत आहे?
हो, येऊन चेक करा ना. मोबाईल सिग्नल पण नाहीये, वायफाय पण नाहीये. मग कसं?
ठीक आहे, मी स्वतः येऊन बघतो. हं.
या ना.
मॅडम?
हां, या ना.
मॅडम, वायफाय काम नाही करत आहे.
वायफाय का बरं काम करत नाहीये?
माहीत नाही. काही हरकत नाही. एक मिनिट थांबा. मी राउटर चेक करून आलोच.
हां, ओके.
हां. अ, अ, मॅडम, तुम्ही एकटे आहात का?
हं. काय झालं? हे सगळं तू का विचारतोयस?
हां, तसं नाही मॅडम. जर तुम्हाला काही मदत हवी असेल तर सांगा, मी करेन. जर तुम्हाला काही खायला हवं असेल किंवा कुठलेही दुसरे आयटम हवे असतील तर मला सांगा, मी आणून देईन मॅडम.
हं. आता काही नकोय. वाटलं तर सांगेल ना.
दिसायला तर अगदी झंडू बामच दिसते ही. हं. अ,
हे, तू असं स्पर्श का करतोयस? थांब, मी माझ्या नवऱ्यालाच कॉल करते.
मॅडम, मॅडम, प्लीज मॅडम, माझ्याकडून काहीतरी चूक झाली आहे madam.
हं, हं.
Madam, madam, please madam, तुझ्या
तुझी इतकी हिंमत ए, ए, ए,
अरे देवा, ही तर मेली आहे. माझ्याकडून इतकी मोठी चूक झाली. जर कोणालाही कळलं तर माझं पूर्ण आयुष्यच खराब होईल. घाईघाईत मी इतकी मोठी चूक करून बसलो. ओ गॉड.